तर मित्रांनो, अक्कलकोट हे देवस्थान एवढं म्हणजे एवढं भारी आहे की नाही, अजूनपर्यंत तुम्ही कधीच बघितलं नसेल. एवढं भारी म्हणजे एवढं भारी अक्कलकोट हे देवस्थान आहे. यामध्ये राहण्याची सोय म्हणा, सगळं सगळं भारी आहे, बघू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, तर हा व्लॉग स्पेशल बनवला आहे. आम्ही आज अक्कलकोटला जात आहे, त्यासाठी हा व्लॉग बनवलेला आहे. तर आता जाऊन बघायचं ट्रेन कितीला आहे, काय आहे, मग जायचं. वातावरण खतरनाक आहे. तर पाणी पाणी घे, पाणी घे. हे बरोबर, पहिलं पाणी घे बाबा. किती रुपये? वीस रुपये दे.
पाणी पाणी.
तर गाईज, आम्ही चाललोय अक्कलकोटला. मा मी आणि श्लोक, माझ्यासोबत श्लोक आहे.
पाणी.
बघू शकता,
काय काय भावांनो,
पाण्याची बॉ पाण्याची बॉटल घेतलेलं आहे. बघू शकता पावसाचं वातावरण यामध्ये ही ट्रेन. तर गाईज, आम्ही आता आलो सोलापूर. बघू शकता तुम्ही. झोप झोप आहे का रे? तर अशा तऱ्हेने आम्ही गाणगापूरमध्ये पोचलेलो आहे आणि श्लोकने घेतलेला आहे मलाई कुल्फी दोन. मस्तपैकी या आईला कुल्फी बिल्फी आहे.
संपला की विषय.
तर काही असं असं दहा वाजलेले आहेत आणि आम्ही अक्कलकोटमध्ये आता पोचलेलो आहे. अक्कलकोटमध्ये बरोबर पावणे दहाला आम्ही पोचलेलो आहे. बघू शकता तुम्ही, वन डे ट्रिप आमची. बघू शकता अक्कलकोटमध्ये आम्ही पोचलेलो आहे. शिलक्या, कसं वाटतं तुला येऊन एवढ्या दिवसाने?
मस्त.
हा,
मस्त वाटते.
तर तुम्ही धबधबा बघू शकता.
महाराजांची मूर्ती.
इथे महाप्रसादचं नियोजन, रात्री निवास तिथं आहे.
महाप्रसाद संपलेला आहे असं वाटत आहे.
तर महाराजांची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकताय. महाराजांची मूर्ती इथं आहे आणि परत स्वामी समर्थ महाराजांची मोठी मूर्ती इथं आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, ही आहे महाप्रसादची लाईन, बघू शकताय. आणि मी आणि श्लोक आता जात आहे तिथं.
मस्तपैकी महाप्रसाद केलेला आम्ही. आता जरा रूम वगैरे घेऊन तिथं सगळं बॅग वगैरे ठेवून आलेलो आहे. मग श्लोकला म्हणलं जरा चल फिरून यावं, बघून यावं. तर बघू शकताय आपल्या महाराजांचं मूर्ती बघू शकताय. तर खूप म्हणजे खूप दिवसांना आम्ही असं बाहेर फिरायला आलो आहे दोघंजण ट्रेन ट्रेनने. तर श्लोक, कसं वाटतंय तुला असं एकदम असं बाहेर फिरायला आल्यावर?
बिनधास्त वाटतंय, फिरू वाटतंय.
पण देवाला आलोय आपण हे लक्षात असेल, बिंदास फिरायचं काय विषय नाही एवढा. तर तर मित्रांनो आता आपण जात आहे पुढे, एक तिथे मंदिर आहे, ते मंदिरमध्ये जात आहे. आणि मित्राने एक सांगितलेलं की तिथे एक बाग आहे म्हणून बघण्यासारखी, तर आपण ती बाग पण बघायची आहे. खरं उद्या सकाळी बघायची आहे, आता फक्त आपण वरच्यावर बघायची आहे कशी आहे ती. आणि आता तुम्ही आमच्या चॅनल बघून चॅनलला सबस्क्राईब करू शकताय, कारण कंटिन्यू ब्लॉग वगैरे येतील त्यावर. त्यामुळं बघू शकता इकडे सगळं संस्थान लोक म्हणजे मोठ्या मोठ्या इथे बिल्डिंग आहेत, त्यामध्ये रूमा घेतलेल्या आहेत,
इथं गाड्या गा ह्या साईडला गाड्या लावायला जागा आहे मोठ्या,
गाड्या लावायला जागा इकडे केलेली आहे. हा, आणि पूर्ण बघू शकता इथे तुम्ही सगळं सामसूम आहे.
कारण संध्याकाळचे लोक कोण नसतात.
संध्याकाळची जादा कोणी इथे लोक नसतात, बघू शकताय. हे सगळं प्रोफेशनल एरिया आहे, म्हणजे मोठ्या मोठ्या रूम इथे सगळ्या जण असतात असा विषय. तर काही सकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आम्ही उठलेलो आहे दोघंजण. आता मस्तपैकी पहिला आंघोळ बिंघोळ करून घेणार आणि मग पुढचं पुढं मंदिरात दर्शनाला जाणार. तर गाईज आम्ही सकाळी उठून आता तिथं साबण आणि पेस्ट आणायला गेलतो, तर साबण आणि पेस्ट घेऊन आलो. मस्तपैकी दातबीत घासायचं जरा, दातबीत घासून मग दर्शनाला जायचं, आंघोळ करून, सॉरी आंघोळ करून दर्शनाला जायचं डायरेक्ट.
दर्श
अशा तर मित्रांनो आमची आंघोळ वगैरे झालेली आहे. आता जरा कपडे वगैरे चेंज करून मस्तपैकी दर्शनाला जायचं आहे. कपडे वगैरे चेंज करून कसं सर गार पाण्याने आंघोळ केलं कसं वाटायला.
मस्त.
तर गाईज आम्ही आता चेंज करून चाललोय दर्शनाला. दर्शन घेऊन डायरेक्ट तिथं थोडा वेळ थांबून आम्ही डायरेक्ट ह्याला जाणार रेल्वे स्टेशनला. मग रेल्वे स्टेशनवरून डायरेक्ट पावणे आठला रेल्वे आहे, तिकडे जायचं. बघू शकताय. आणि इकडं मंदिर आहे, आता आता आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहे. आणि आपल्यासोबत आहे श्लोक बेंद्रे लक्ष.
कसं वाटतंय सांग? मस्त वाटतं, प्रसन्न सकाळ सकाळी. हां, छान वाटलं आम्हाला.
सकाळ सकाळी दर्शन भारी झालं.
आता आमची ट्रेन आहे थोड्या वेळात. तर गाईज आम्हाला वडा भेटलं होतं. आता आम्ही वडापमधून इथं स्टेशनवर अक्कलकोटच्या आलो. तुम्ही बघू शकता हे अक्कलकोटचं स्टेशन रेल्वे स्टेशन आहे. आता इथनं बरोबर तिकीट काढायचं दोन अक्कलकोट टू कोल्हापूर आणि निवांत जायचं. दीडपर्यंत जाते. जरा रात्री झोप कमी झाली आमची, त्यामुळं आम्हाला झोपायला पाहिजे थोडं. मग श्लोक कसं वाटलं तुला? हा प्रवास आमचा चांगलाच होता.
प्रवास चांगलाच होता.
अजून निम्मा प्रवास अजून बाकी आहे आमचा. बघूया आता काय काय होतं. तर गाईज तुम्ही बघू शकताय आता आम्ही रेल्वे स्टेशनवर आलेलो आहे अक्कलकोटच्या. आता सात शेहेचाळीसला बरोबर ट्रेन येणार आहे. तर म्हणलं जरा श्लोकला फेरफटका जरा फिरून यावं जरा म्हणलं इथनं. बघू शकताय रोड तुम्ही, रोड बघायचं आता अनाऊन्समेंट इकडं लागतंय तिकडं लागत्या, तिकडं लागली तर मग त्या पुलावरनं जायचं, दिसतोय काय पूल, नाहीतर मग उडी मारून जायचं इथनं. एवढं चालते की, एवढा काय विषय. इधर ए चल ए आणि यायचे चल.
नाही दुसरी आले रेल्वे आल्या बघा जरा काही.
रेल्वे रेल्वे आले, रेल्वे येत आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण रेल्वे तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो अक्कलकोट हे देवस्थान एवढं म्हणजे एवढं भारी आहे की नाही, अजूनपर्यंत तुम्ही कधीच बघितला नसेल. एवढं भारी म्हणजे एवढं भारी अक्कलकोट हे देवस्थान आहे. यामध्ये राहण्याची सोय म्हणा, सगळं सगळं भारी आहे. बघू शकता तुम्ही. रेल्वे आलेली आहे. संपला की विषय. कोण आहे आपण? कोल्हापूरकर. विषय हार्ड, एवढं लक्षात ठेवा. कुठं बी आणि कधी पण, कधी पण या, कधी पण एकावन्न.
एम एच एकावन्न इचलकरंजी.
अरे पुरुष, चला जाऊया. तर मित्रांनो आम्ही <clears throat> मित्रांनो आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहे कोल्हापूरच्या. यातली म्हणजे कोल्हापूरकर आहे. तर मित्रांनो असं असं आम्ही हातकणंगलेत पोचलेलो आहे, आमच्या आमच्या गावी आलेलो आहे. आता इथून इचलकरंजी आमचं गाव, तिथं जायला पाहिजे. बघू शकताय आत्ता जस्ट आम्ही ट्रेनमध्ये उतरलेलो. ब्लॉक करू शकलो नाही कारण झोप झाली नसल्यामुळं आम्ही दोघं बी रेल्वेतच झोपलेलो. श्लोक काय थोडं झोपला, एवढं काय झोपला नाही तो.
तर आता आपण जायचं इथून स्टँडवर हातकणंगलेच्या. बस आहे का बघायची, नाहीतर मग वडाप एक असते, वडापनं जायचे. चला मस्त जरा चहा वगैरे काहीतरी प्यावं. श्लोक, कसा वाटला तुला प्रवास सांग जरा आपल्या बघणाऱ्या प्रेक्षकांना.
मला प्रवास मला प्रवास लई भारी वाटला, निवांत वाटला. गर्दी पहिल्यांदा
पहिल्यांदा आम्ही तीन का चार वेळा गेलोय, खरं पहिल्यांदा सगळं निवांत बसून राहून खाऊन पिऊन निवांत आलेलो आहे.
निवांत आडवं झोपून बिपून.
आडवं झोपून बिपून पडपड पडपड. ठीक आहे घ्या. चला मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.